श्री स्वामी समर्थ. मीठ म्हणजेच सोडियम क्लोराईड. त्यात सुमारे चाळीस टक्के सोडियम आणि साठ टक्के क्लोराईड असते. रसायनशास्त्रात मिठाला सोडियम क्लोराईड म्हणतात. या मिठामध्ये पंच्याहत्तर प्रकारचे मिनरल्स अँड ट्रेस एलिमेंट असतात. सोडियम <clears throat> आपल्या शरीरातील मांसपेशी आणि नर्व सिस्टीम कार्यान्वित राहण्यासाठी काम करते. क्लोराईड आपल्या शरीरातील ब्लड प्रेशर संतुलित ठेवण्याचे काम करते. मीठ हे आपल्या शरीरातील पोषक तत्वे रक्तापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करतात. मीठ हे आपल्या शरीराला स्वस्थ ठेवते, मानसिक स्थिती ठीक करते. वास्तुशास्त्रानुसार मिठामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची क्षमता असते आणि त्यामुळेच वास्तुदोष दूर करता येतो. आता जाणून घेऊ उपाय. मीठ हे चंद्र आणि शुक्र या ग्रहाचे प्रतिनिधी मानले जाते, म्हणून मीठ हे कधीही स्टील किंवा लोखंडाच्या भांड्यात ठेवू नये. असे केल्यास चंद्र शनी मिलन होऊन खराब योग होतो आणि रोग उत्पन्न होऊ शकतात. तसेच मीठ प्लॅस्टिकच्या भांड्यात चुकूनही ठेवू नये. मीठ हे नेहमी काचेच्या बाटलीत भरून ठेवावे व चमच्यानेच मीठ काढावे. मिठाचा वापर जपून करावा. मीठ वाया घालवू नये, जमिनीवर पाडू नये, लगेच लागेल तेवढेच प्रमाणात वापरावे. कोणी मीठ मागितल्यास सरळ हाताने देऊ नये, एखाद्या कागदावर किंवा भांड्यात द्यावे, अन्यथा तुमचे त्या व्यक्तीसोबत भांडण झाल्याशिवाय राहणार नाही. स्वयंपाकघरात मीठ एका काचेच्या बाटलीत भरून ठेवावे व त्यात एक लवंग टाकून ठेवल्यास हे मीठ वापरू नका. असे केल्यास घरातील लोकांचे इन्कम वाढेल, सुख समृद्धी येईल आणि धनलाभाचे योग येतील. आठवड्यातून एक वेळा पाण्यात मीठ टाकून घर पुसावे, याने घरातील वाईट शक्ती निघून जाईल. काचेच्या पात्रात मीठ भरून चारही दिशांना ठेवल्यास वास्तुदोष दूर होईल. ज्या लोकांना मानसिक ताणतणाव, चिंता, भीती वाटते त्यांनी आपल्या दोन्ही हातात मीठ घेऊन मूठ वाळून दहा ते पंधरा मिनिटे बसून राहा. नंतर दोन्ही हात वॉश बेसिनमध्ये धुवून टाका. असे केल्यास मीठ आपल्या शरीरातील सर्व नकारात्मक शक्ती शोषून घेईल.
खूप दिवसापासून आजारपण असल्यास अशा व्यक्तीच्या डोक्याजवळ काचेच्या बाटलीत मीठ भरून ठेवावे व ते वेळोवेळी बदलावे. श्री स्वामी समर्थ.